अरे काय उपयोग नाही, ती काय माहिती आहे का तिचा फोन नाही नाही त्याचा काय विषय नाही, त्याचा काय नाही, ती काय म्हणणार, तिला काम होणार नाही आणि ती करू शकत नाही.
पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात सत्तावीस लोक नागरिक आपले मरण पावले. त्याच्यानिमित्त शिवसेनेचे शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष सतीश सपकाळ व नातेपुते शहराध्यक्ष निखिल पलंगे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध राम मंदिर ते दहेगाव चौक अण्णाभाऊ साठे इथं अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडला व तसेच रविवार दिनांक सत्तावीस तारखेला माळशिरस व नातेपुते परिसर सर्व बंद राहील, याची दक्षता नागरिकांनी घ्यावावी ही नम्र विनंती.
भारत माता की जय, भवानी जय जवान जय जवान. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. हर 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 हर. मुर्दाबाद, मुर्दाबाद, भारत माता की, भारत माता की. मुर्दाबाद, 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 भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. हर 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 हर.
बस की खाली, खाली बस, खाली बस, खाली बस, जा थोडं थोडं बस जा.
भारत माता की वंदे.
परवा जम्मू काश्मीरमध्ये झालेला भ्याड हल्ला पेहलगामला का पेहलगाममध्ये निष्पाप आपले हिंदुस्थानी काय भारतीय होते, काय परदेशी होते, विशेषतः हिंदू होते. हांडग्या भांडगोळांनी समोर येऊन तरी हिंदू म्हणून विचारलं असतं तरी एका तरी हिंदूने त्यांना खलास केलं असतं. मग त्यांच्या हातात गनमिशन होती, बंदूक होती, पिस्तूल होती. आणि तसले त्यांनी हिंदू आहे का विचारलं, मग गोळ्या झाडायला सुरुवात केली. इतका हांडगापणा त्यांच्यामध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे हे असे भ्याड हल्ले करायला सुरुवात केली आहे. त्यांना भांडवळांना हल्लाच करायचा होता तर डायरेक्ट हल्ला करायला पाहिजे होता.
अशा पद्धतीनं दर्गा हल्ला त्यांनी केला आणि आपल्या निष्पाप हिंदू बांधवांना धर्म विसरून त्यांनी गोळीबार केला. त्याच्या निषेधार्थ आज मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपला मोर्चा नेहमी शिस्तप्रिय, शांतताप्रिय असतो, तसाच आज सुद्धा आहे. या भ्याड हल्ल्याचा मी सर्व हिंदुस्थानी बांधवाच्या वतीने आणि पूर्ण माळशिरस तालुका शिवसेनेच्या वतीने शिंदे गटाच्या जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. इथं थांबतो. जय श्रीराम.
जम्मू काश्मीरमध्ये पहलगामा भागामध्ये परवा जी काय पर्यटन स्थळ पर्यटनासाठी या ठिकाणी आपले भारतातील बांधव गेले होते, त्यांच्यावर जो काय हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ माळशिरस तालुक्यातील या नातेपुते या ठिकाणी नातेपुतेच्या सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी निषेध मोर्चा काढला आहे. कारण अशा कृत्याचा निषेध मोर्चा काढणं ही काळाची गरज आहे. नाहीतर निषेध मोर्चा काढला नाही उद्या उठसूट कुणी काही करेल. प्रत्येकाला देशाचा अभिमान असला पाहिजे. प्रत्येक जाती धर्मातील आमचा भारत देश हा सर्व सर्व धर्माला सामावून घेणारा देश आहे. हा भारत या भारत देशामध्ये सर्व जाती धर्मातील लोक राहतात. इथं कधी कुणाला त्रास देण्याचं काम इतक्या वर्षामध्ये झालं नाही. परंतु अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला कुणी करत असेल तर याला चौकीचा जबाब पत्थर से देना भारत जानता है. हे या ठिकाणी भारतातील प्रत्येकाच्या नसानसामध्ये या ठिकाणी रक्त सळलं सळलं पाहिजे की माझा माझा समाज बांधवाच्या प्रत्येक या नसानसामध्ये रक्त सळलं सळलं पाहिजे की माझ्या बांधवावर, माझ्या भारतभूमीतील या ठिकाणी कुणी कोणावर हल्ला करत असेल तर त्याची आम्ही गय करणार नाही. आणि या ठिकाणी संदीपजी सपकाळ यांनी, त्याचबरोबर खात्यांनी, त्याचबरोबर आमचे सामंत साहेब, त्याचबरोबर पायवान साहेब, त्याचबरोबर आमचे सर्व नातेपुते बांधव आहेत, सर्व नातेपुतेकर बांधवांना मी विनंती करतो की आपण आपल्यामध्ये काही असू द्या, परंतु देशाच्या संदर्भामध्ये आपण एकसंध झाले पाहिजे आणि देशाच्या संरक्षणासाठी आपण जर या ठिकाणी एकत्र आलो नाही तर या ठिकाणी आपला विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही बंधूंनो.
तुकाराम.
त्यासाठी देश वाचवायचा असेल, राष्ट्र या ठिकाणी आपल्याला पुन्हा निर्माण करायचं असेल, युवकांचा या ठिकाणी संघ युवकांनी तरुणांनी सर्वांनी संघटित झालं पाहिजे आणि आम्ही तुम्हाला करारा जबाब देऊ शकतो हे दाखवून दिलं पाहिजे. एवढ्यासाठी या ठिकाणी आपण अनेक बाप गरिबांचे जीव जातात, आम्ही या ठिकाणी बघत बसलो तर ही या ठिकाणी भारताची संस्कृती नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा देश आहे, महाराष्ट्र आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आणि अशा या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. ही या ठिकाणची आमची भूमिका आहे. यापुढे असे यापुढे असा काय हल्ला झाला तर ईदचा जवाब भारत के भारत सबको देगा. सब समाज बांधव एकत्र येतील आणि त्याला प्रत्युत्तर देतील आणि त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही बंधूंनो. एवढाच या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या नातेपुते शहरामध्ये त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा आमचे नेते माळशिरस तालुका प्रमुख सतीश शर्मा साहेबांच्या नेतृत्वाखाली आज नातेपुते शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकापाशी आपण आज रस्ता रोको आंदोलन केलंय. मी पाकिस्तानला सांगेन, अरे बाला का कुत्र्या, बाईच्या वानाच्या, भटक्या भोकाच्या, अरे तुला जर लढाईच करायची असेल तर भारतासंग तू दोन हात कर, तुला काय भारताचं हे आहे ते तुला दाखवलं जाईल. अरे कुठे चार कुत्री उभा करून निष्पाप लोकांचा तू हत्या करतोया, निष्पाप लोकांचे बळी घेतोया, हे किती दिवस चालणार? महाराष्ट्रात आणि देशामध्ये मित्र पक्षाचं सरकार आहे. मी नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करणार आहे, गेल्या बारकेला तुम्ही कशा अतिरेकी चिडून चिडून मारले होते, तशा या अवलादींना चिडून चिडून मारा आणि या जगाच्या नकाशावरनं पाकिस्तान घालवून टाका. हे आमची भारतीयांची, तुम्हा सर्व भारतीयांची आमची विनंती आहे. का तर हे बाहेर आले किती दिवस सहन करणार? आमच्या माता भगिनीचे कुकू पुसायचं काम या पाकिस्तानी अवलिदानी केलंय. या भारतामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात, तिथं कुठला कुठलाही धर्म, हिंदू असेल मुस्लिम असेल, बंधू भावाप्रमाणे राहतात. त्या पाकिस्तानला या बाहेर हल्ल्याच्या बाहेर हल्ल्याच्या माध्यमातून अतिरेकी फिरून या जम्मू काश्मीरला भयभीत करण्याचं काम हे षडयंत्र केलेलं आहे. मी नरेंद्र मोदी साहेबांना, अमित शहाला विनंती करणार आहे, भारताचा झटका असा द्यावा, या हिंदू या हिंदुस्थानचा झटका असा द्यावा, पाकिस्तानचा मान जिरला पाहिजे आणि भविष्यामध्ये या पाकिस्तानचा नकाशावर नाव आणलं पाहिजे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय, भारत माता की जय, श्रीराम जय, श्रीराम, जय श्रीराम.